नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज सातवा अध्याय एकोणीसावा श्लोक. बहूनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. म्हणजे काय की अनेक जन्मांनंतर एखादी व्यक्ती साधना करत असताना अनेक जन्मानंतर हां त्याला सर्वत्र भगवंत दिसायला लागतो, वासुदेव दिसायला लागतो, म्हणजे भगवंत दिसायला लागतो. असा महात्मा खूप दुर्लभ आहे. म्हणजे त्यात मग त्यांनी कॅल्क्युलेशन पण दिलेलं आहे एका ठिकाणी, हजारातून एक, लाखातून एक, कोट्यावधीमधून एक वगैरे वगैरे. ठीक आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतायत, ते तर विषयांची मोठ झाडे, माझी कामक्रोधांची साकडी, चुकावनी आला पाडी सद्वासनेची या. की सगळ्या इच्छा आकांक्षा, काम क्रोध जे असतात षडरूपी असतात. षडरूप माहिती आहे तुम्हाला, रिपू म्हणजे शत्रू. काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या सगळ्यांच्या बंधनातून तो पुढे आलेला आहे आणि तो सत वासनेला लागला आहे. सत वासना म्हणजे भगवंताची वासना, म्हणजे भगवंतच मिळावा प्रत्येक वेळा, प्रत्येक क्षणी, प्रत्येक कामातून, प्रत्येक श्वासातून भगवंतच मला मिळावा, भगवत प्राप्तीच व्हावी, सतत भगवंताशी एकरूपच राहावं. अर्जुना तू योगी हो, असं जसं श्रीकृष्ण म्हणतात तसं योगी भक्त व्हायचा जो सतत प्रयत्न करत असतो, अशी ज्याला सतवासना लागलेली आहे असा भक्त मिळणं फार कठीण असतं. मग साधुसंगे सुभटा उजू सत्कार सत्कर्माची या वाटा, अप्रवृत्तीचा अंवाटा डावलूने. मग काय होतं की असं चांगल्या ठिकाणी जन्म घेतला, या सगळ्या गोष्टी त्याच्या पाठीमागे आहेतच इतक्या जन्मानुजन्माचा. मग साधू संगे सुभटा, मग सुभटा म्हणजे काय की सत्संगामध्ये लागला, त्याला सद्गुरू मिळाले, मग तो सत्कर्म करायला लागतो. आणि अपवृत्ती जी असतात त्या ऑटोमॅटिक वाईट वृत्ती, वाईट शक्ती आणि वाईट मार्गावर जाणं ते आपोआप बंद होतं, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि जन्मशतांचा वाहतवणा, तेवीची आस्थेच्या न लेची वाहणा, तेथ फलहेतूचा उगाणा कौणू जावे. जन्मशत म्हणजे शंभरहून अधिक शंभराहून अधिक जन्म घेतलेले आहेत आणि या आस्थेवर तो जगलेला आहे. तर हळूहळू काय होतं, त्याच्या कर्मातून फलाशा निघून जाते, कारण की तो कर्म करतो त्याच्या थ्रू भगवंतच करत असतो. मग फलाशा, भगवंताला फलाशा काय आहे, भगवंताजवळ तर सगळंच आहे ना.
ऐसा शरीर संयोगाची राती माझी धावता सडिया आयती, तेव्हा कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. की त्याला पण शरीर असतं आणि जे वाईट प्रसंग असतात, ज्या वाईट वासना असतात त्या सगळ्या निघून गेल्या तर त्याच्या जीवनामध्ये एक कर्मक्षयाची वा पहाट होते. म्हणजे कर्मक्षय म्हणजे त्यांनी जे काम केलं त्याचं तो म्हणजे निष्काम कर्मयोग करायला लागतो, आहे की नाही, तसं होऊन जातं. तैसी गुरुकृपा उखा उजळली ध्यानाची वो वोतपली पडली, तिथं साम्याची रिद्धी उघडली तयाची येते. ठीक. मग काय होतं की गुरुकृपा झाला, त्याला आत्मज्ञान होतं आणि हळूहळू म्हणजे काय होतं की एक क्षण आत्मज्ञान, मग चोवीस तास आत्मज्ञानात राहायला लागतो, अशा प्रकारचं त्यांना म्हणायचं आहे. मग ती रिद्धी म्हणजे वाढत जातं वाढत जातं. ते साम्य साम्यवाद म्हणजे काय की सर्वत्र भगवंत आहे, कोणी उठ्ठण काही त्याचा अर्थ लावतात त्याच्यात नाही पडायचं आपल्याला. ठीक आहे, की त्याला सर्वत्र भगवंत दिखाल दिसायला लागतो, याला साम्यवाद म्हणतात. अजून दुसऱ्याला ते त्याच्यात आपल्याला नाही पडायचं, दुसरं जे आहे पॉलिटिकल याच्यात. ते वेळी म्हणजे साम्यवाद म्हणजे सर्वत्र भगवंत दिसणं. ठीक आहे. ते वेळी ज्याकडे वासप आहे तेवता मीची तया एक आहे, अथवा निवांत जरी राहे तरी मीची तया. की तो लोकांमध्ये असला का किंवा एकांतात वासात असला, तो निवांत असला काय किंवा कामात सगळ्या काही कर्म करताना असला तरी काय, तरी त्याच्यात माझं रिफ्लेक्शन दिसतं की मीच काम करतो त्याच्या थ्रू, असं तू जाणून घे, असं ते म्हणतायत. खरा अर्थ तसा निघतो. आणि त्याचं सगळं काही कर्म मलाच येऊन मिळतं, तो सगळं माझ्याकरताच करतोय वगैरे असं सगळं आहे, असं भगवंत म्हणतात. हे असो आणिक काही तया सर्वत्र मी वाचून नाही, जैसे सबाह्य जळ डोळी बुडालिया घटा. असा घट असतो, तो नदीत बुडवला किंवा आपल्या जिथे खूप पाणी आहे समुद्रात बुडवला किंवा एका म्हणजे तो बुडवला तर त्याच्या आतबाहेर जसं पाणी असतं तसं त्याच्या आतबाहेर मीच भगवंतच आहे असं भगवंत म्हणतायत. तो इतका भगवंताशी एकरूप झालेला आहे, योगी भक्त झालेला आहे. याचं खूप सुंदर उदाहरण एक काकू द्यायच्या आणि एक मावशी पण द्यायच्या की आपण पाकातले बुडवले रसगुल्ले असतो भगवंताबरोबर राहिलं की आत बाहेर आतून बाहेर पूर्ण भगवंताशी आपण जे अधरम मधुरम जसं असतं तसं आपण होऊन जातो. भगवंताला आपण आवडायला लागतो, एवढे गोड होऊन जातो असं त्यांना म्हणायचं. तैसा तो मज भीतरी मी ते आतू बाहेरी हे सांगीचे बो बोलवरी तैसे नाही.
आत बाहेर त्याच्या मियाच कोण दिले की मीच भगवंतच आहे आत बाहेर, असा तो होऊन जातो. म्हणून असो हे यापरी, कारण की देह म्हणजे मी म्हटलं तर आत बाहेर मी असं सांगायला पाहिजे असं त्यांना वाटतं आहे. म्हणून असो हे यापरी तो देखे ज्ञानाची वाखारी, तेणे संसरलेनी करी आपुविश्व. संसरलेने म्हणजे संस्कृती, संस्कृती माहिती आहे तुम्हाला, संसार म्हणजे की जो सतत पुढे चालला आहे, नाशिवंत आहे आणि जो कधीच हे राहत नाही, समान राहत नाही, सतत बदलतो आहे. म्हणून ज्ञानाची जे वाखारी तेणे संसरलेने करी आपविश्व, तर त्यात तो त्याचं संपूर्ण विश्व आत बाहेर माझ्याशी एकरूप झालेलं असतं असं त्यांना म्हणायचं. किती बदलत असलं, किती स्थिर असेल किंवा चर आणि अचर, किंवा म्हणजे स्थिर आहे, चर आहे, अचर आहे, स्थावर जंगम जसं आपल्या इथे म्हणतात, ते सगळंच्या सगळं त्याचं विश्व माझ्याशी येऊन मिळतं, माझ्याप्रतीच समर्पित राहतं. हे समजते श्री वासुदेव ऐसा प्रतितीत रसाचा वास ओतला भाव, म्हणून भक्ता माझी राव आणि ज्ञानी तोची. ही स्वामीजींची, माझ्या सद्गुरूंची आवडती ओवी होती आणि त्यांच्या सद्गुरूंची पण, म्हणजे स्वामी स्वरूपानंदांची, की हे समस्त श्री वासुदेव, की असा वासुदेव सर्वत्र भरलेला आहे आणि तो रस सर्वत्र, भगवंताचा रस म्हणजे ब्रह्मरस सर्वत्र भरलेला आहे आणि असं त्याला दिसतं आत बाहेर आणि सतत चोवीस तास त्याच भावात असतो आणि तसेच चांगले सत्कर्म करत असतो. असा जो भक्त असतो त्यालाच ज्ञानी म्हणतात आणि तोच माझ्याशी एकरूप असतो आणि त्याच्याकडनं मी काम करून घेतो. मग तो जिवंत असला काय, मेला काय, तरी तो माझ्याशी एकरूपच असतो. म्हणजे आपल्या इथे ते देह पडल्यानंतर काय, मेल्यानंतर काय म्हणतात ना, तर ते असं असतं की आपण भगवंताशी जिवंतपणीच एकरूप होऊन गेलो. आणि काल जसं बघितलं की त्यांनी स्वतःची म्हणजे तो जिवंतपणीच मेलेला असतो कारण भगवंताशी एकरूप झालेला असतो, असा त्याचा त्यांनी अर्थ सांगितला होता. ज्याचे प्रतितीचा वाखोरा पवाडू होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभ आथे. की असा चर अचर सगळं काही भगवंतच बघतोय, असा जो महात्मा आहे धनुर्धरा म्हणजे अर्जुना, तो अत्यंत दुर्लभ आहे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. आणि नंतर मग ते म्हणतात की हे बहु जोडते किरीटी जयाची भजने भोगासाठी, ते अशा तिविरे दृष्टी बंद झाले. असे खूप असतात की जे काहीतरी मागतात आणि काहीतरी भोग बघा, रसगुल्ला खावा वगैरे म्हणून माझ्याकडे प्रार्थना करायला येतात, माझा आजार बरा करा, माझं कर्ज फिटवा, मला पास करा, माझं असं करा तसं करा, असे खूप भक् भक्त मिळतील. पण असा जो असतो की ज्याचा सर्वस्व आत बाहेर तो मलाच बघतो आणि माझ्याकरता समर्पित जीवन जगतो आहे, असे फार दुर्लभ असतात. तर ज्ञानेश्वरांचा आणि श्रीकृष्णाचं असंच म्हणणं आहे की तू तसा योगी बन, भक्त बन, जो माझ्याशी एकरूप आहे आणि मलाच सर्वत्र आत बाहेर बघतो आणि चोवीस तास कर्म हीच पूजा करतो आहे, वर्क is worship असंच जगतो आहे. तर आपण तसा परमार्थिक लाईफ जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.